नगर बाजार समितीच्या कडबा मार्केटमध्ये येणाऱ्या मालवाहतूक ट्रक ट्रॅक्टरमुळे आनंदधाम ते सारसनगर परिसरात दररोज सकाळी आणि संध्याकाळी मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी होते आहे. या वाहतूक कोंडीमुळे वाहन चालकासह नागरिक त्रस्त झाले असून या अवजड वाहतुकीचा नागरिकांच्या जीवितास धोका निर्माण झाला आहे. बाजार समितीच्या कडबा मार्केटमध्ये दररोज शेकडो ट्रक, ट्रॅक्टर आणि इतर वाहने जनावरांचा चारा घेऊन येतात. तथापि या वाहनांमध्ये क्षमतेपेक्षा जास्त चारा भरलेला असतो. त्यामुळे रस्त्यावरून ही वाहने ये जा करताना इतर वाहतुकीस अडथळे निर्माण होतात. ट्रॅक्टरला तर 2 किंवा 3 ट्रॉली जोडल्या जात असून ट्रॅक्टर चालकाला शेवटच्या ट्रॉलीचा अंदाज येत नसल्याने अनेकदा दुसऱ्या अथवा तिसऱ्या ट्रॉलीला हेलकावे बसून शेजारून जाणाऱ्या वाहनांना त्याचा धक्का बसून अपघाताच्या घटना घडत आहेत. ट्रकमध्ये क्षमतेपेक्षा जास्त कडबा, ऊस आणि वाढे भरले जातात आणि असे ट्रक रस्त्यावरून धोकादायक पद्धतीने चालवले जातात. आनंदधाम आणि सारसनगर परिसरात दररोज पहाटे 5 ते 9 आणि संध्याकाळी 7 ते 9 या वेळेत या चारा वाहतुकीच्या अवजड वाहनांमुळे वाहतूक कोंडी होते आहे. सदर ट्रॅक्टर, ट्रक हे सायंकाळी आनंदधाम मार्गे सारसनगर भागात वजन काटा करून कडबा मार्केटमध्ये रात्री लावले जातात. पहाटेपासून त्याच्या खरेदी विक्रीचे व्यवहार सुरू होतात. या ऊस वाढ्याचे पाचरट सकाळी 11पर्यंत मार्केटमध्ये पसरलेले असते. त्यामुळे व्यापारी आणि दुकानदारही त्रस्त झाले आहेत. तरी याबाबत शहर वाहतूक पोलीस, परिवहन अधिकारी आणि बाजार समिती प्रशासनाने मार्ग काढावा. सदर कडबा मार्केट शहराबाहेर हलवावे अशी मागणी होत आहे. विशेष म्हणजे चारा वाहतूक करणाऱ्या ट्रक आणि ट्रॅक्टरमध्ये क्षमतेपेक्षा जास्त चारा भरल्याने तो चारा पाठीमागच्या बाजूने रस्त्यावरून लोळत चालतो. त्यामुळे ट्रक ट्रॅक्टरचे रिफ्लेक्टर अर्थात इंडिकेटर दिसून येत नाहीत. त्यामुळे रात्रीच्या अंधारात अनेकदा पाठीमागची वाहने ट्रक ट्रॅक्टरवर धडकून अपघाताच्या घटना घडतात. ऊस वाहतूक करणारे ट्रॅक्टर चालक वाहतूक करताना मोठ्या आवाजात लाऊडस्पीकर लावून चालतात. त्यामुळे पाठीमागून येणाऱ्या वाहन चालकाने हॉर्न वाजवले तरी त्याला साईड दिली जात नाही. तसेच मागील ट्रॉलीला कोणी धडकला किंवा ट्रॉलीचा हेलकावा बसून एखादा वाहन चालक पडला, जखमी झाला तरी ट्रॅक्टर चालकाच्या लक्षात येत नाही. त्यामुळे सुरक्षेच्या कोणत्याही उपाययोजना न करता रस्त्यावरून चारा अथवा ऊस वाहतूक करणाऱ्या अशा ट्रक ट्रॅक्टरवर कारवाई करावी अशी मागणी होत आहे.
eNava Maratha YouTube चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.